मानव विकास अ, योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनातर्फे ज्या अ, मुलींच्या बसेससाठी महिला वाहक अ, नेमणूक करण्याचा जो विचार आहे त्याबद्दल काय माहिती सांगा.
महाराष्ट्र शासनाने जो मानव विकास उपक्रम अ, अ, जो राबवलेला आहे, त्या राब त्या स्की- अ, शासनाच्या त्या उपक्रमामार्फत आपल्या जिल्ह्यात एकूण एकोणपन्नास बसेस आहेत. त्या बसेसवरती एकूण पाच हजारपर्यंत विद्यार्थिनी हे पाचवी ते बारावीपर्यंत मोफत शिक्षण घेत असतात. त्यानुसार आज अ, दिनांक चोवीस सात रोजी महाव्यवस्थापक वाहतूक यांनी जो परिपत्रक काढलेला आहे की प्रत्येक ब- मानव विकासच्या बसेसवरती अ, महिला वाहक देण्यासंदर्भातची सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्या संदर्भात आम्ही जळगाव जिल्ह्यात प्रत्येक आगारात हे अ, सूचना देण्यात आले की अ, महिला वाहक देण्यात यावे.
आतापर्यंत किती नेमणूक केलेले, म्हणजे किती नेमणूक झालेले आहे त्याच्यामध्ये?
एकूण महिला वाहक जिल्ह्यात दोनशे दहा महिला आहेत.
आणि बसेस किती याचे मानव?
एकोणपन्नास बसेस आहेत आपल्या जिल्ह्यात.